आगाव आहे. नीट झोपा. हम्म. काय
आपल्याला काय मोबाईल घेऊन बसायला लागतं मग काम करायचं बघायचं तिथं त्याला घेऊन थोडी बसते.
तिथं बोलत.
हा, त्याला घेऊन थोडी बसायचं. असं लावलं का होऊन जाते.
मग मी स्टँड आणलं. लोक हळू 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 सपोर्ट करतात. आले. हा, लाईव्ह वर स्वागत आहे तुमचं. नमस्कार. कमेंट टाका कमेंट आणि लाईक करा आल्याबरोबर.
कसं कोणाचं काय नाही.
हा?
कुठं सांगताय कुठं
ते तिथे दिसत ना आलेलं, तिथं एक नंबर दोन नंबर असे दिसतात आले.
नंबरावरती आहे.
हा, आता एक जण आले गेले, आलेले गेले. बाय बाय बाय, माझा चाय आटायला लागलाय.
हो,
<laughs> चाय.
किती गॅस बिजल.
या चाय प्यायला या. मस्त चाय झाला एकदम खटमट. हा देते देते तुम्हाला बी देते. अरे या पाव कशा करायला लागल्या. ए खाली बसा, खाली बसा, आता दूध गरम होते, बसा खाली, खाली बसा, असं देते तुम्हाला, बसा. अनन्या ऐकते बाई लगेच. बसा, हा बसा. जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वर, खूप खूप स्वागत आहे. हा लाईक करा लाईक.
तूने ही सजाए हैं मेरे होठों पे ये गीत, तूने ही सजाए हैं मेरे होठों पे ये, तेरे ही आने से.
लिंबाचा पाला लावला बरं झालं का?
जी थोडस कम झालं काल, थोडस कम झालं.
साफ केलं. हा हा, मोठं केलं.
लगेच थोडी तूप खाल्लं का थोडी रूप येत, थोडा टाइमच लागतो. मेरी then है जीवन की. या गरमागरम चहा प्या. हे बघा चहा दिसतोय तुम्हाला? नाही, तुम्हाला दूध आहे, तुम्हाला दूध आहे, घाई करू नका. सबको मिलेगा, सबको मिलेगा.
बबडे आलं, बबडे आलं.
देखो अभी भी हमारा लाल भी आ गया, हमारा बच्चा आ गया. हे घ्या, धर. घे, चाय घे.
जरा किती असतं?
हमारा बच्चा आ गया, मस्तीखोर बच्चा. तेरा प्यार बस मेरी then है. ऍक्टर मांजर पण आली, वा वा. हे बघा ही ऍक्टर मांजर आहे. हा दिसते का? पा हात वर केलाय. थांब दादा, मी बस बस दाखव कशी हात वर करते. हाताला लागलं नाही काय नाही तरी का एक हात अशी वर करते ती. दिसते? ही ऍक्टर मांजर आहे. चेहरा दाखव का तुझा स्नोई, चेहरा दाखव. ए स्नोई, चेहरा दाखव. बघा ही ऍक्टर आहे, फुल ऍक्टर, फुल ऍक्टर मांजर आहे.
ए इकडे.
थांब देते दूध तुला, घाई करू नको. ए तुला पाहिजे का रे दूध? हे आमचं बाळ आलेलं आहे, गोरा बाळ आलाय, गोरा बाळ. त्याला गोरा बाळा बोलते मी, कारण तो लय गोरा आहे ना. हा तू गोरा आहेस ना. एक माझा वाला बाळ आहे, तो मोठा बाळ आहे, आणि तू गोरा बाळ आहे. माझा वाला बाळा मोठा झाला आता, आणि तो मोठा झाला, तू आला. पोरींना भांडण करायचं ना बरोबर दूध प्यायचं सगळ्यांनी. हा तुम्ही दोघी लय भांडण करतात.
कोणाचा आवाज आला बाहेर? कोणत्या बाबूचा आवाज आला? बिल्ली फुली आऊ, मैं घर में आ जाऊं, जल्दी से दूध पीने को जल्दी से आ जाऊं.
काय मोडून एखादं करत नाही.
हे घे, बस, प्या दूध प्या. भांडण नाही करायच्या.
आई
हे घे रे, धर तुझं ते. हे घे चाय दूध घे, दूध घे, चाय दूध,
दूध घे.
काय होतो?
चाय दूध घे, चाय दूध दूध चाय चाय.
काय
बस खाली, बस खाली बस ना. दूध प्या
ठीक आहे.
प्या पटापटा प्या. घरी जायचंय.
घेतलेला बॉम्ब बाजू.
आई कार्टून धावतो.
हा बाबू, हा
तू कार्टून धाव.
कार्टून
हा.
कार्टून नाही, पहिला तू चाय चाय पिऊन घे, नंतर लावून कर.
आता बस.
आवाज जाईल तिथं, बारीक आवाज करणार.
माझी आवाज करणार
त्या ते त्या घ्या.
हो, बारीक आवाज करणार. ते पी पहिले.
नाही.
ए तू चाय सांडाल मुलगाला काय ना काय असं करत दिमागच खराब. लावते ना मी कार्टून, तुला बोलले ना लावते करून. दूध प्या ना आधी, दूध पी.
भाई अख्खा दिवस पोरगी आजारी.
असे
अनन्या कुठे गेली?
ती गेली गाव फिरायला.
काय भूक आल्या
हम्म.
म्हणलं कोण देते दूध त्यावर?
मोठी मांजर आहे का लहान आहे?
हा
पिल्लू आहे का भाऊ? मांजर आहे.
नाही, मोठीच आहे, हाईट नाही वाढत.
मोठी दिस
ठीक आहे.
पोट पोट दिसत तिचं.
किती दिवसापासून येते.
ऐक
उडी मारली, उडी मारली, पकडा जरा. कुठं उडी मारली काय नाही.
कुठं पाहिजे कुठं लागलं?
टीव्हीला टीव्ही लावायला गेली.
हा.
काय नाही लागलं, नाटक करतोय तो.
लागला असेल. कुठे कुठे?
हे ऍक्टर पोरं असेच असतात, आरडा ओरडा करतात, सगळी लाईफ खराब करतात.
बरं
ए दूध पिऊन घे, चल दूध पी. अहो, दूध पाजते रे. उठ उठ, दूध पिऊन घे आधी. उठ लवकर, दूध पिऊन घे, दूध पिऊन. अरे दूध पी ना.
घाम फुटला पाहिजे तो.
नाही लागलो तर कपडे तिथं दिसतंय का? कपड्यावर काय लागतं काय पोरांना? ये इकडे. ये,
मांडवी जाते त्या मांडवी.
दूध पिऊन घे ना पटकन. चाय दूध पी, उठ उठ. अरे
झोप मग.
पोरगा झोप पण बस. मी टीव्ही लावत होती ना तिकडं, मी
घरात लावतो केली.
लय तिकडं उद्योग करतो काय ना काय.
तुला लागलं.
नको तुला, नको नको तर बस मग असं.
घरात फोन लावला तर लहान उड्या मारतोय, दाखवतोय.
ए बस इकडं, इकडं बस, त्याला बरोबर बस गाडीवर.
दाखव.
ते लवकर रिमोट चालू होत नाही ना.
तिथं बस आता गाडी. चल मग येतो बघ. तिथं चरबी केवढी.
एवढा वेळ आला नाही, लाईट चालू केल्यावर बरोबर आला. चंक्या बी वर आला नाही, चंक्या खालीच आहे का?
तू इथं झोपा.
त्याला काहीच खायला प्यायला दिलं नाही. टीव्ही चालवायला लय टाइम लागतो. ए ऍक्टर, ऍक्टर बिल्ली, दूध पिलीस का? ही लय ऍक्टर बिल्ली आहे आमची, ऍक्टर बिल्ली. इथं बस. काय नाही करत बाबू, का ओरडती?
चावते चावते. कुठं लागलं बघ.
फुकटचीच ओरडते बघा. हे ऍक्टर आहे ही माझं, खूप ऍक्टिंग करते.
ए, अरे बस ना इकडं, हे टाइम लागतो, लवकर चालू नाही होत. हो, आता लागलं. पहिली टीव्हीच बरी होती, लगेच लागत होती.
आता नवीन आले कवा आणली चांगली.
हा,
नवीन दिले ना.
हे वाला लाव. हे
हा
हे हे हे
हे D go
लाव.
no
Pokemon आहे,
Pokemon Pokemon no Pokemon हा
Pokemon, Pokemon आहे, पोकेमॉन. अगं काहीतरी बोल. लाईव्हवर बसली आहेस ना तू? एवढाच आवाज राहू द्या. लाईव्हवर बसली आहेस ना, बोल की काहीतरी. अगं हु हु करू नकोस, हु करू नको बाबू. का लाईव्हवर बसली आहेस ना तू? काय झालं, कमेंट दिसा नाही. कमेंट टाकताय का कोणी? कमेंट का दिसा नाही? आय बघते जरा. हम्म, हम्म, हम्म. आता आता टाका बरं, येते का? तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. का घुरतीस विनाकारण? लाईक करा रे माझ्या बहिणी भावांनो, लाईक करा, लाईक करा. आपल्या बहिणीला पुढं काढा. तुमचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे. तुमच्या सपोर्ट शिवाय मी काय करू शकत नाही. आणि आपला दुसरा एक चॅनेल आहे ॲनिमल कॉमेडी आणि Jayshree, तो चॅनेल मी खास मुक्या प्राण्यांसाठीच खोललेला आहे. त्याचा जो काय पैसा मला मिळणार मी मुक्या प्राण्यांवर हे यूज करणार आहे. या चॅनेलपासून मला प्रॉफिट होईल म्हणून मला असं वाटत नाही आहे, कारण की या चॅनेलला खूप प्रॉब्लेम वगैरे आहेत, कॉपीराईट वगैरे लागलेले आहेत, तर बहुतेक नाही भेटणार काय. पण त्या चॅनलची खूप आशा आहे मला की त्यातून काय भेटेल तो मी मुक्या प्राण्यांना, मुक्या प्राण्यांवर जो तो पैसा जेवढा येईल तेवढा सगळा मुक्या प्राण्यांवर मी वापरणार आहे तो पैसा. म्हणजे त्यांचा दवाखाना असेल, खायचा असेल, गाडी भाडं असेल, काही असेल, तो त्यांच्या यूज केला जाईल.
आणि चांगलं काम करत आहे तर आपल्या मुक्या प्राण्यांसाठी लाईक करा, त्यांच्यासाठी करा खास, माझ्यासाठी नका करू, त्यांच्यासाठी करा काहीतरी. तुमचा सपोर्ट शिवाय नाही होणार. चांगल्या माणसांना सपोर्ट करा. नुसते भांडणाच्या व्हिडिओला किती सपोर्ट करता तुम्ही. कोण आपल्या सासूची बदनामी करतं, कोण दिराची करते, कोण सासऱ्याची करते, कोण आपल्या आईची करते. अशा लोकांना तुम्ही किती सपोर्ट करता, किती तुम्हाला उत्सुकता असते ऐकायसाठी.
पडलं होतं ना आता.
पण जे चांगलं काम करत आहे त्यांना तुम्ही सपोर्ट नाही करत, असं नका करू ना. लाईक करा ताईंनो, दादांनो, ताईंनो, लाईक करा, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. कोण कमेंट टाकतंय का? तर कमेंट दिसत नाहीये मला. मी शो करायचा प्रयत्न करते,
भीत लागली आणि डोकं फटक्याने फुटलं. रक्त येणार.
शो तर नाही याच्यामध्ये,
बघू.
नाही दिसत शो.
हो,
कोण आले का लाईव्हवर?
बापरे.
कमेंट टाका बरं, कळेल मला. तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट चेक करावं लागेल. जाऊ दे, आपण सो सोळा सोळा तारखेला जाऊया, परवा शुक्रवारी
कुठे?
आणायला. तो काय आता फोन करतोय, मला नाही वाटत आता आला असता फोन. मला फोन आला का मी लगेच लाईव्ह बंद करणार. तो फोन करतो म्हणला ना. आमच्या राशनवाल्याने एक वैताग दिलाय. जवळ राशन दुकान भेटलं ना लय बरं होईल. आपल्याला लांब आहे ना, कोण घेत पण नाही राशन. राशनचं घेतलं ना कोण, मग आपल्याला बरं पडेल. खूपच प्रॉब्लेम होतोय गरिबांचं. गहू तांदूळ पण राशनवाले विकतात. आपल्याला एकदा लालच लागली ना विकायची तर तेच करणार. एकदा पैसा हातात आला ना माणूस लालची होऊन जातो.
त्यांना काय गरिबाचा पैसा खायला जातोय त्यांचं, गरिबाचं धान्य खायला काय जात.
कुठं न कुटुंब मोठे ते घेतात लोक जास्त पैसा देऊन.
हा ना, गहू महाग झाले,
ते बळच लोक मागतात.
तांदूळ तांदूळ देतोय जास्त, गहू कमी देतोय.
पब्लिकने माफ करायचा, पब्लिक येते फुकटचं धान्य.
आपल्याला जाऊन कंप्लेंट करावं लागेल राशन कार्ड ऑफिसमध्ये. त्या दहा बारा जणी गेल्या ना कंप्लेंट करायला तर तिकडं ना
तर दहा बारा जण दहा आता ती मिरची आली खाऊ गदाडे देते त्याला तोडून दुसऱ्या हा.
नाही आपण अं, थक वैतागलेल्या बायका आहेत ना, पाच सहा जणी बी गेलं तरी अं, लवकर काम होतं, ऐकतात. त्याला बोलत आम्हाला राशन दुकान जवळ दे बाबा, आम्हाला लय भारी पडतं जायला, तर पाय बी सुचतात चाल, सारखं सारखं रिक्षा परवडतो का?
रिक्षा बी नाही येत का तिकडे.
हा, आत रिक्षा बी जात नाही, तो एक प्रॉब्लेम. तुमचं स्वागत आहे लाईव्हवर.
काय चालत.
कमेंट टाका, कमेंट नाही दिसत आहे, काय झाले काय समजा नाही. चेक करते वापस. कमेंटच आहे, कमेंट टाकत असेल कोणतरी.
ते शिकतात ना ते पोरं, शिकतात ना.
नाही.